साक्री नगरपंचायत नगराध्यक्षा जयश्री पवार यांच्याविरुद्ध काही नगरसेवकांनी विरोधी गटात सामील होत धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे अठरा जून रोजी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता याच पार्श्वभूमीवर आज अविश्वास प्रस्ताव चर्चा व मतदान होणार होते मात्र उपविभागीय अधिकारी व निवडणूक निर्णय अधिकारी रोहन कुंवर हे साक्री नगरपंचायत कार्यालयात वेळेवर न उपस्थित झाल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झाले व काही तास उलटून देखील तर आ... नगर साक्री नगरपंचायतीची आज अविश्वास ठरावाची आज मीटिंग होती तर त्या निवडणुकीसाठी अविश्वास ठरावाचं आज त्या ठिकाणी निवडणूक होती तर त्या निवडणुकीसाठी पीठासन अधिकारी जे आपले प्रांत साहेब आहेत यांची निवडणूक केली गेलेली होती आज अकरा वाजता साखरी नगर प नगरपंचायतीमध्ये येणं अपेक्षित होतं परंतु अकरा वाजून वीस मिनटं झाले पंचवीस मिनटं झाले तोपर्यंत न पीठासीन अधिकारी त्या ठिकाणी हजर नव्हते त्याच्यानंतर मग आम्ही सगळीकडे चौकशी करायला सुरुवात केली तर त्यावेळेस असं समजलं की ज्यावेळेस आम्ही साडे अकरा वाजता मी कलेक्टर मॅडमांना फोन केला तर साडे अकरा वाजता कलेक्टर मॅडम म्हणतात की पोचले नाही कुठं गेले करते तपास विचारते अशा पद्धतीने त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं म्हणजे बघा या ठिकाणी पिठासीन अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत हे त्यांचे त्यांचे मनमानी चालू आहे मन का म्हणजे जी निवडणूक आज आहे ही केवळ म्हणजे का या ठिकाणी काही खेळ लावलाय का म्हणजे लावला या किती गांभीर्य आहे अविश्वास ठरावाची निवडणूक हे किती गांभीर्य आहे हे आजच्या या दिवसभराच्या याच्यावरून ये लक्षात येतं आहे सरळ सरळ या ठिकाणी प्रशासनाला हे सगळं माहिती असतानासुद्धा केवळ कोणाच्या तरी दबावाखाली आजची ही निवडणूक त्यांनी मुद्दामून आतापर्यंत त्यांनी टाळाटाळ करत आतापर्यंत ते इथंसुद्धा मी जवळपास चार तासापासून मी इथं कलेक्टर ऑफिसमध्ये बसलेली मी आहे आपले जिल्हा जिल्हा प्रमुख सतीश तात्या आहेत किलानांना आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी कलेक्टर मॅडमांना विचारणा करण्यासाठी आल्यावर सुद्धा कलेक्टर मॅडमांना आमच्याशी भेट भेटायला आमच्याशी चर्चा करायला बोलायला त्यांना वेळ नाही अंटी चंबरमध्ये जाऊन बसल्या आहेत लोकप्रतिनिधीची किती या ठिकाणी दखल घेत आहेत हे याच्यावरनं दिसून येतं आहे आणि आजची जी निवडणूक आहे हे निवडणुकीचं किती गांभीर्य आहे हे याच्यावरनं लक्षात येते कलेक्टर मॅडम म्हणत की म मला माहिती नाही हे असं झालं ते म्हणतात त्याच्यानंतर विचारणा करायला आम्ही तीन वाजेनंतर इथं आल्यानंतर विचार विचार विचारायला आलो तर ते म्हणत आहेत की जे निवडणूक अधिकारी जे दिलेले होते ते ॲडमिट आहेत त्यांची तब्येत बरी नाही आहे आय सी यूमध्ये ते ॲडमिट आहेत कोणत्या दवाखान्यात ॲडमिट आहेत विना परवानगीने ते केलेत का म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी जर इतकं बेजबाबदारपणे वागत आहेत मग तुम्ही काय करताय इथं ही जबाबदारी जिल्हा अधिकाऱ्यांची आहे म्हणून माझं सरळ सरळ या ठिकाणी आमचे प्रशासनाला जबाबदार आम्ही धरणार आहोत कारण या ठिकाणी अविश्वास ठराव हा कुठल्याही राजकीय पक्षाचा जरी मागचं जरी असेल माहितीच त्या ठिकाणी नगर अध्यक्ष बसलेले आहेत मागचेही तेच अध्यक्ष होते आणि आताही तेच नगराध्यक्ष म्हणजे बी जे पीचेच अध्यक्ष त्या ठिकाणी बसणार आहेत हे सरळ सरळ गणित होतं फक्त बी जे पीचाच आहे आणि आम्ही शिवसेनेवाले फक्त त्यांना पाठिंबा देतोय वि अविश्वास एवढ्यासाठी होता की त्या ठिकाणी ती व्यक्ती आता अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पदावर आहे परंतु सरळ सरळ सगळी कामं ते बाजूला करून त्या ठिकाणी कुठल्याही कामावर ते लक्ष घालत नाही आणि कुठल्याही कामाकडे ते लक्ष न देता ते अगदी विकास विकासकामं सगळी रखडलेली आहेत याचावर आमचा संताप होता आणि त्यासाठी आमचा तो अविश्वास त्या अध्यक्षावर आणलेला का बाकी विषय काही नाही बीजेपीचाच नगराध्यक्ष आहे आणि आताही बिज नगर अध्यक्ष बसणार होते